जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज बरड येथे भव्य दिव्य एक आदत एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या बरड मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेड्डुमा यांचा बकासूरसुद्धा आला होता. मित्रांनो, सेमी क्रमांक तीनमध्ये आज पुन्हा एकदा बकासूरची गाडी कडेनेच लागली होती. बकासूर आणि गोल्याभाई सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक दहामधून पब्लिकच्या कडेने पाहिले होते. मित्रांनो, गाडी खूप सुंदररित्या पाहिली होती. पण मित्रांनो, पुन्हा एकदा आज बकासूरचा सेमीला पराभव झाला आहे. बकासूरची आणि गोल्याबाईची गाडी तीन नंबरला उतरलेली आहे. तर मित्रांनो, आज गाडी कडेने होती आणि मित्रांनो, कडेने लागून गाडी खूप सुंदररित्या पळत होती. मात्र आज पुन्हा एकदा नशिबाने बकासूरला साथ दिली नाही. तर मित्रांनो, आज जर बकासूरला डावी खांदी झोपला असता तर काही चित्र वेगळं पाहायला मिळालं असतं. कारण मित्रांनो, वासरू कडेने असल्यामुळे थोडा गाडीला स्पीड कुठेतरी कमी पाहायला मिळाला. जर मित्रांनो बकासूरला डावी खांदी झोपला असता तर मित्रांनो चित्र काही वेगळं पाहायला मिळालं असतं. कारण आपण सर्वांनीच पाहिलेलं आहे, ज्या ज्यावेळेस बकासूर पब्लिकच्या कडेने आणि डावी खांदी झोपला जातो त्या त्यावेळेस बकासूरला खूप जबरदस्तरित्या स्पीड पाहायला मिळतो. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण काही म्हटलं की हार जिती चालूच असते. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? आज बकासूरचा पराभव नक्की कशामुळे झाला? आपल्या सर्वांचा लाडका बकासूर पुन्हा एकदा गुलालामध्ये आपल्याला पाहायला मिळाला नाही. तर मित्रांनो, नक्कीच लवकरात लवकर बकासूरचा कमबॅक व्हावा आणि मित्रांनो बकासूर पुन्हा एकदा गुलालामध्ये पाहायला मिळावा हीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा.